Roll number twenty four, roll number twenty five. या आज अमावस्या आहे का पौर्णिमा?
नालायक, मैं तुझे क्या पूछ रही हूँ, तू कितनी कक्षा में पढ़ता है?
आई शपथ मॅडम, कक्षानं नाही तर रिक्षानं धडक दिल्यावर पडलोय.
साल्या, पडणं म्हणजे पडणं नाही रे, आई काईला चुकलास तू.
सुजाण नागरिक कोणाला म्हणतात?
मला येतं याचं उत्तर.
राऊत, तुझा टेंडर ब्लास्टरच आहे. दोन मिनिटात उत्तर ब्लास्टच.
टेंडर दुसऱ्यानं भरलं बाबा, कधीच काम पण चालू झालंय.
काय पण करू, माझा टेंडर हसला पाहिजे बघ.
ती काय तुला भाव देते वय?
तुझा टेंडर माझ्यामुळे असणार.
अरे अजून बघते हाय, तिला प्रपोज करायचं राहिले.
यो बघ तुझा टेंडर.
अवंते, माझं तर ठरलंय, आता लव्ह मॅरेजच.
तर माझं शिक्षक पेशाचं जीवन सफल झालंय असं वाटतंय.
हो सर, शाळेत नेमकं तुम्ही काय शिकवताय?
आधी शाळेला जायचं जीवावर येते मर्दा.
पोराचा शिक्षणाचा खर्च बी वाढलाय आता.
इथे जबाबदार व्यक्ती कोण आहे?
तुझं वय काय, वागतेस काय? उद्याच्या उद्या शाळेमध्ये पालकांना घेऊन यायचं आहे.
आज ना उद्या यांना असा Rappata बसवल बघ की वय आणि शिक्षण आठवायला लागेल.
माझं लगीन ठरलंय.
आता आपल्या हातात काय राहिले?
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.